नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 5 july 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज आवक कमी आहे. एक नंबरच्या शेडमध्ये दीड लाईन आहे पिकअपची लागलेली, बघू शकता. शेड काही रिकाम आहे. दीड पावणे दोन लाईन म्हणजे जवळपास 150ची आवक एक नंबरच्या शेडमध्ये, दोन नंबरच्या शेडमध्ये 200पर्यंतची आवक आहे व 100 नगांची आवक ही ग्राउंडवरती अशी टोटल 450 ते 500मध्ये आवक आहे मित्रांनो आजची. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. एक नंबर खाद गोल्टी तिघांचे पण सरासरी हायेस्ट लोवेस्ट भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, थोड्या वेळात बाजारभाव जाणून घेऊ आपण हे सविस्तर. पहिलीच पिकअप आहे. काय भाव गेले दादा हे? 1700. कुठला माल आपला? बोरगाव. कोणता बियाणं? गावठी. 1700 रुपये, 1700 rupees. Super quality 1700. Dry माल आहे एकदम डबल पत्तीमध्ये, 1700 रुपये. बघू पुढं काय भाव गेली खाद? 751. बरं, 751 खाद आहे. गेली खाद 550, 550 रुपये. मीडियम कांदा आहे. काय भाव गेले? 1171, 1171 rupees. Medium size आहे, 1171. असे काही कोदळी लागलेलं आहे, बघू शकता. 1171 रुपये. बघू पुढं, सुपर क्वालिटी. काय भाव गेले काका हे? 1351, 1351 गेलेले. 1351 rupees, 1351 प्रति क्विंटल. कोणतं बियाणं होतं? हा, बरं, जाऊ दे. बियाणं नाही माहिती. 1351 गेलेले. गोल्टी किती गेले हो गोल्टी?
635.
635. बर, 635. आपली किती गेली गोल्टी? 625 गेलेली, 625 रुपीज. किती गेले हो कांदे?
1412.
1412, 1412 rupees. Super quality माल आहे, 1412 गेलेला आहे. कुठला आहे माल दादा? वडनेर भैरव. 1412. काय भाव गेले हो गोल्टी? काव 705. सुपर क्वालिटी गोल्टी 705 रुपये. किती गेलेले? 1355. बरं, 1355 rupees. Shirwade वणीचा कांदा आहे, 1355 रुपये. मागच्या हप्त्यात किती गेला होता? 1600. बरं, या हप्त्यात मार्केट डाऊन झालेलं आहे, 1355. बघू पुढं.
काय भाव गेले का काही?
1425.
1425. कुठला माल आहे? कुठला आहे माल?
परमोरी.
परमोरी. 1425 rupees. बियाणं कोणतं होतं? प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. 1425 रुपये. Super quality. किती माल आहे घरी?
आहे अजून तीन चार काय.
तीन चार ट्रॅक्टर. बरं, 1425. बघू पुढं. खाद आहे. किती गेली हो खाद?
711.
711. बरं, कोरडी खाद 711 गेलेली. सुपर क्वालिटी माल राय, डबल पत्ती, कलर चांगला आहे. काय भाव गेले हो? किती गेले? 1500. 1500 रुपये गेलेले मित्रांनो हे कांदे. 1500 rupees, 1500 रुपये. बघू पुढं. उलटी आहे, ओले झालेले. काय भाव जायले हो हे? 400, 401. ओले झालेले, 401 रुपये. गोल्टी किती गेली हो? गोल्टी किती गेली?
790.
790. बरं, सुपर क्वालिटी गोल्टी, कलर बघू शकता. 790 रुपये. काय भाव गेले? 1425. 1425 rupees. Super quality माल आहे. 1425. पावती बघू शकता. 1425 rupees. कुठला माल आहे दादा हा? तांदूळवाडी. कोणतं बियाणं हो? गजानन. किती माल आहे घरी? तीन चार ट्रॅक्टर. 1425 रुपये गेलेले. सुपर क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले काका हे?
1499.
1499. 1499 rupees. Super quality. कुठला माल आपला?
आंतरविल.
आंतरवेली. कोणतं बियाणं?
येलो.
येलोरा. 1499. काय भाव गेले? 1300. 1300 गेलेले. 1300 rupees, 1300. काय भाव गेले बाबा गोल्टी?
560.
560. बरं, 560 रुपये. कुठली गोल्टी?
परसू.
परसूल. बर, गोल्टी आहे अल्टो मध्ये आणलेली. काय भाव गेली हो गोल्टी?
500.
521. बर, काय भाव गेली गोल्टी? 650, 650. ठीक, 650 रुपये. काय भाव गेले काका हे?
1260.
1260. मीडियम साईज, बुरकट माल आहे. 1260. कुठला आहे माल?
नांदुर्डी.
नांदुरी. 1260. बघू पुढं. काय भाव गेले काका हे?
1301.
1301. मीडियम साईज आहे. 1301 रुपये. Super quality. कुठला आहे माल?
वन. वन.
वन. बरं, 1301. बरं.
किती गेले हो?
1335.
1335. कुठला माल आपला? सुक्यानं. 1335, 1335 rupees. बियाणं कोणतं होतं?
नाही सांगता येणार.
बरं, हे किती गेले काका?
1355.
1355, 1355 rupees, 1355. कुठला माल आपला?
जाते ना.
दात्यानं. याचं कोणतं बियाणं? बरं, 1355. किती गेले भाऊ हे? किती गेले?
1241.
1241. कुठला माल?
ठीक आहे ना.
सुक्यानं. 1241 गेलेला आहे. 1241 rupees. हा देवाला झालेला. काय भाव गेला?
580.
580. कुठला माल आहे आपला?
शिंदे तिकड.
शिंदे दिगर. ओला झाला होता का? 580 रुपये. काय भाव गेले का? 1270, 1270 रुपये. 1270 गेले नाही. किती गेले हो? गोलटी किती?
660 रुपये. 660.
660. बरं, गोलटी काय भाव गेले दादा?
1176 गेलं ना.
1170. बरं, 1170. काल होते का?
हा, काल होतो ना.
किती गेले होते?
काल गोलटी होती.
हा.
450 रुपये गेले ते, बारीक होती.
बरं, बारीक होते. 1170 गेले आज. कुठला आहे माल?
दोडंब्याचा आहे.
दोडंब. बर, काय भाव गेले काका गोल्टी?
560.
560 गेले गोल्टी.
823.
823, 823 rupees, 823. कुठला आहे माल? वाटाळी बोल. किती गेले काका हे? 752. ओके, 752. चला, ड्राय माल आहे. काय भाव गेले काका हे? 1406. कुठला माल आपला? उमराळे. कोणतं बियाणं होतं हे? पुन्हा फुरसुंगी. 1406 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे. किती माल आहे घरी? पाच सहा गाड्या. बरं, 1406. चाळीमध्ये आहे का? काही खराब होण्यास प्रमाण आहे का चाळीमध्ये? काही नाही खराब हो राहिलं का? बरं, 1406. ड्राय माल आहे आपण. काय भाव गेले हो?
1611.
1611. कुठला माल आपला?
सासडगाव.
चाचडगाव. कोणतं बियाणं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. पंचगंगा बियाण्याचा कांदा आहे. 11 रुपये रेट भेटलेला आहे. Super quality. किती माल आहे घरी?
घरी अजून आहे 10-12 गाड्या.
10-12.
गाड्या.
बरं, लगेच विकायचं आहे का थांबायचं आहे?
नाही, लगेच नाही.
लगेच आहे. खराब हो राहिलं कांदा?
नाही.
चाळीत आहे का?
बर, 1611 रुपये, 1611 रुपीज. काय भाव गेले हो?
1430.
1430, 1430 रुपीज. कुठला माल आहे?
हा.
कुठला आहे माल?
उमराळे बुद्रुक.
उमराळे बुद्रुक. 1430. किती गेले हो? 1426. कुठला माल आहे आपला? तळवाडे, चांदवड. 1426. बियाणं माहिती आहे का? घरगुती. 1426. ठीक आहे. काय भाव गेले हो? 800. बरं, लागलेलं आहे थोडा डॅमेज आहे. 800 रुपये. सुपर क्वालिटी, साईज बघू शकता, कलर बघू शकता. काय भाव गेले काका हे? 1490. कुठला माल आपला? वावी ठोशी. कोणतं बियाणं होय? बेला. बेला बियाण्याचा कांदा आहे. 1490 रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. किती माल आहे घरी? 100 एक क्विंटल. विकायचा आहे का ठेवायचा आहे आता? ठेवायचा. रेट चांगला नाही का? कमी झाले ना? बरं, 1490. बघू पुढं. किती गेले दादा हे? किती गेले? 1435, 1435 rupees. Super quality आपण. कुठला आहे माल दादा? वीरगाव. वीरगाव, सटाणा. 1435. बियाणं कोणतं होतं?
बियाणं चव्हाण.
चव्हाण. ओके. किती गेले हो? 1125. मीडियम साईज माल आहे, गोल्टा. 1125. कुठला आहे माल? कोरदूर. 1125. काय भाव गेले काका हे? 1451, 1451 rupees. कुठला माल आहे आपला? मांगी तुंगी. 1451. प्रशांताचं बी आहे का? प्रशांत बियाण्यास कांदा आहे. 1451 रुपये. किती गेले आपले? का हो? 1305. कुठला माल आहे? 400. गेले काका हे? 1316, 1316 रुपीज. कुठला माल आहे काका? ओझर. 1316. किती गेली गोल्टी? 600. कुठली गोल्टी? पालखेड. 600 रुपये. काय भाव गेले काका? 1471, 1471 rupees. Super quality माल आहे. बियाणं कोणतं होतं दादा? अंबार. कुठला माल आहे आपला? शिरवाडीवाणी. 1471 रुपये. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, डबल पत्ती. काय भाव गेले हो? 1499, 1499 rupees. Super quality size बघू शकता, 55, 60, 65 mm. कुठला माल आहे आपला?
सारोळे खुर्द.
सारोळी खुर्द. कोणतं बियाणं? येलोरा. बर, किती गेले दादा हे? 1491. कुठला माल आहे आपला? गोराळे. 1491. काय भाव गेले बाबा गोल्टी?
611 रुपये.
611. बरं. होय.
1300. किती गेले आपले? 1400. कुठला माल आहे? कुठला माल? वडाळी नजीक. 1490. काय भाव गेले दादा हे? का? 1451, 1451 rupees. Super quality. कुठला माल आहे आपला? पिंपळणारे. किती गेले?
1390.
1390. कुठला माल हो?
पिंपळणारे.
पिंपळणारे. कोणतं बियाणं? बियाणं?
बियाणं प्रेरणा आहे, प्रेरणा.
प्रेरणा. ओके. 1390, 1390. ओके. काय भाव गेले दादा आज?
गेले ना 1500.
1551. कुठला माल आपला? शिरसाने. 1551, 1551 rupees. Super quality.